हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्लॉगला सुरुवात करता करण्या अगोदर तुम्हाला माझ्या स्वामीचं दर्शन करवते. तर इथे पाहू शकता माझी देवपूजा झालेली आहे आणि किती प्रसन्न वातावरण झालेलं आहे. तर सर्वात अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळून जातील. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी सकाळ सकाळचे सर्व कामं आवरून घेतले होते आणि नंतर हे माझं पार्सल आलं होतं मिंत्रावरून. तर पार्सल आलं म्हणजे ते लगेच खोलायचं असते, प्रत्येकालाच एक्साइटमेंट असतेच, पण आमच्या घरी थोडी जास्तच आहे. कारण आरुष पार्सल आल्या आल्या जर आरुष समोर आलो तर ते लगेच खोलावं लागतं. इथे लक्ष्मी पण लुटबुट करतच होती, पाहू शकता. तर सर्वात अगोदर हे पार्सल खोलून घेतलं. तर हे पार्सल आहे माझ्या मिस्टरांसाठी सरप्राईज. तर आता शाळा सुरू होणार आहेत आणि मी त्यांच्यासाठी एक टिफिन बॉक्स ऑर्डर केलेला आहे. तर खूप छान क्वालिटीचा आहे आणि मला याच्यावर खूप भारी डिस्काउंटसुद्धा पडलेला आहे. जर तुम्ही जर माझ्या दुसऱ्या चॅनलवरून लिंक वापरून जर हे ऑर्डर केलं तर तुम्हाला देखील याच्यावर खूप छान डिस्काउंट मिळेल. जर करायचं असेल तर तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवरून नक्की करू शकता. तर इथे पाहू शकता बॅगसुद्धा खूप मजबूत होती, याची क्वालिटी खूप भारी होती. आणि जवळजवळ मला सातशे रुपयालाच हा टिफिन बॉक्स पडलेला आहे. तर याच्यामध्ये काचाचे तीन डबे आहेत, काचाचे डबे एका साईजचे आहेत, एक बॉटल आणि तीन डबे प्लॅस्टिकचे आहेत लहान मोठे आणि एक बॅग. तर सर्व सामान खूप छान क्वालिटीचं होतं. आणि हे एक रनर म्हणू शकता, ह्या डब्यांखाली ठेवण्यासाठी आहे. तर बॉटल पण छान होती, मिल्टनची होती, पण तेवढी हाय क्वालिटी नव्हती, पण छान होती. तर ह्या छोट्याशा पाऊचमध्ये पाहू शकता की ते छोटे छोटे डब्बे आलेले आहेत. हे तर मला खूपच आवडले, कारण लोणचं वगैरे द्यायचं असलं तर एवढे छोटे डब्बे आपल्याला मिळत नाहीत. आणि याच्यामध्ये तुम्ही सलाड देखील देऊ शकता. जरी चटणी लोणचं द्यायचं असेल तरी पण आपल्याला मोठाच डब्बा द्यावा लागतो. आणि हे डब्बे खरंच खूप छान होते, छोटे छोटे. आणि त्याच्यानंतर हा काचाचा डब्बा तर मला इतका आवडला. आणि याच्यामध्ये एक्स्ट्राची हवा जाण्यासाठी सुद्धा वरती दिलेला आहे.
आणि याची क्वालिटी पण खरंच खूप छान आहे. आणि नंतर मी माझ्या व्लॉगमध्ये दाखवेलच वापरताना. जर तुम्हाला जर हवं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला याची लिंक पाठवेल. तर हे डबे वगैरे पाहून झाल्यानंतर मी लक्ष्मीला झोपी घातलं होतं आणि नंतर मला चक्क्या बनवायच्या होत्या, तर चक्क्या बनवायला घेतल्या होत्या. तर थोडा वेळ मी सुद्धा आराम केलेला आहे आणि नंतर दोन दोन जवळजवळ झाले असतील त्या टाईमला मी चक्क्या बनवायला घेतल्या होत्या. तर चक्क्याचं माझं पीठ पूर्ण भाजून झालेलं आहे, पाहू शकता. एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं असते आणि ह्या चक्क्या बनवण्यासाठी खूप सारं तूप लागते किंवा तुम्ही तेलातसुद्धा बनवू शकता, तेलातल्या चक्क्यासुद्धा खूप छान होतात. तर ह्या चक्क्या बनवण्यासाठी मला शेजारच्या ताईंनी थोडीशी मदत केली होती. तर बॅटर व्यवस्थित आपलं भाजलेलं आहे. तर साईडला मी इकडे चासणीसुद्धा ठेवली होती इंडक्शनवर. तर आपल्याला इथे दोन तारीची चासणी हवी आहे. जशी आपण बुंदीचे लाडू बनवताना चासणी घेतो त्या पद्धतीने चासणी हवी आहे. तर चासणीसुद्धा माझी तयार झाली होती आणि नंतर मी त्या कढईमध्ये बसणार नाही म्हणून मी मोठं पातेलं घेतलं होतं, त्या पातेल्यामध्ये पीठ ओतून घेतलं होतं आणि नंतर त्या पातेल्यामध्येच चासणी घातलेली आहे. तर चासणी घातल्यानंतर एकदम चासणी वर येते, त्याच्यामुळे आपल्याला थोडं मोठंच पातेलं वगैरे घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आम्ही परातीला अगोदरच तूप लावून घेतलं होतं आणि नंतर हे बॅटर पूर्ण परातीमध्ये ओतून घेतलं आणि ओतून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला या पद्धतीने टॅप टॅप करायचं आहे, जास्त फिरवायचं नाही. तर व्यवस्थित आपलं बॅटर झालेलं आहे. आता असंच आपल्याला फॅनखाली ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, हे माझ्या सासूबाईंनी रानमेवा पाठवलेला आहे, माझ्या मावस सासूबाईंनी. तर माझे मिस्टर सहज त्या त्यांना भेटायला गेले होते, कारण यावर्षी दिवाळीला भेटायला जाणंच झालं नाही. तर आता सुट्ट्यांमध्ये गेले होते. तर पाहू शकता किती सारा रानमेवा इकडे पाठवलेला आहे. आणि स्पेशली ह्या ओल्या शेंगा, मला ओल्या शेंगा खूप आवडतात म्हणून दरवर्षी त्या माझ्यासाठी नक्की पाठवतात, कुणासोबतही पाठवतात. तर यावर्षी ते गेले होते तर त्यांच्यासोबतच पाठवलेले आहेत.
तर जेव्हापासून आम्ही परभणीमध्ये आलेलो आहोत तेव्हापासून दरवर्षी मला ह्या ओल्या शेंगा खायला भेटतात. त्याच्यानंतर इथे पाहू शकता आलूचे पापड आहेत. हे पापड तर खूपच टेस्टी आहेत, कारण मी आल्या आल्या टेस्ट करून पाहिलं होतं. आणि नंतर इथे काही कांदेसुद्धा आहेत. तर खूप मोठे मोठे कांदे आहेत आणि हे लसण तर पाहू शकता किती मोठा आहे. आणि स्वतःच्या शेतातल्या ह्या भाजीपाल्याची चवच काय वेगळी असते. आणि त्यांनी हे खास माझ्यासाठी पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या काही वाळलेल्या शेंगा आहेत आणि इथे भेंडी आणि दोडके आहेत. तर हे सुद्धा त्यांच्याच शेतातले आहेत. तर पाहू शकता किती फ्रेश हा भाजीपाला आहे. आणि त्याच्यानंतर खास म्हणजे हे लोणचं खूपच भन्नाट चवीचं आहे. मी आल्या आल्या याची टेस्ट करून पाहिलेली आहे आणि खूप यम्मी हे लोणचं आहे. एकदा खायला लागलं तर स्टॉप करण्याचं मनच होत नाही, इतकं भारी हे लोणचं आहे. तर इथे पाहू शकता पूर्ण. आणि त्याच्यानंतर चहा पाणी वगैरे केली मिस्टरांसाठी. आणि नंतर हे चक्क्याचं बॅटरसुद्धा व्यवस्थित सेट झालं होतं. फक्त पंधरा ते वीस मिनिटच लागतात हे बॅटर सेट होण्यासाठी, जर तुमची चाचणी वगैरे व्यवस्थित झाली तर. तर इथे मी लगेचच चक्क्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि याला आकार दिल्यानंतर परत पंधरा ते वीस मिनिट असंच आपल्याला फॅनखाली ठेवायचं आहे. मग अलगद आपल्या चक्क्या निघतात. तर मी काढूनसुद्धा दाखवलेले आहेत. तर व्यवस्थित ज्या शेपमध्ये आहेत त्या शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता पूर्ण माझ्या चक्क्या व्यवस्थित निघालेल्या आहेत. काही मी इकडे काढूनसुद्धा दाखवलेले आहेत. तर पाहू शकता तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या आपल्या बेसनाच्या चक्क्या तयार झालेल्या आहेत. खूप यम्मी झाल्या होत्या, सर्वांनी खूप तारीफ केली. तुम्हाला कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला याची फुल डिटेल रेसिपी हवी असेल ते सुद्धा मला नक्की कळवा, मी याच्यावर नक्की रेसिपी बनवेल. आणि त्याच्यानंतर माझे वडील यात्रेला गेले होते, आई वडील दोघंसुद्धा. तेव्हा येताना त्यांनी नर्सरीहून माझ्यासाठी हे झाडं आणले होते, कारण त्यांनासुद्धा शेतामध्ये लावायला न्यायचे होते. तर त्यातले काही माझ्यासाठी ठेवून गेले होते. तर ही काल आणलेली झाडं आहेत. तर मी रात्री याला असंच मातीमध्येच ठेवलं होतं.
आणि आज मी अगोदर म्हणलं याला बकेटांमध्ये लावून घ्यावं. तर हे फुटलेले माझे बकेट होते, तर याच्यामध्ये मी माती आणून ठेवली होती सकाळीच. तर माती आमच्या शेजारच्या प्लॉटमध्येच आहे, तर मी तिथूनच आणून ठेवली होती. आणि नंतर या बकेटांमध्ये मी सर्व झाडं लावून घेतलेली आहेत. तर एका याच्यामध्ये मी दोन वांग्याची लावली आणि एका याच्यामध्ये दोन मिरचीची आणि एका बकेटामध्ये एक टमाट्याचं आणि एक मिरचीचं असं मिळून दोन लावलेले आहेत. तर हे तिन्ही फुटलेले जे बकेटा होते ते मी यूजमध्ये घेतलेले आहेत. तर खूप दिवसांपासून हे बकेटा असेच पडून होते. तर सर्व झाडं लावून घेतल्यानंतर इथे आरुषलासुद्धा मदत करायची होती, तर आरुषसुद्धा मला झाडं लावण्यामध्ये मदत करत आहे. पूर्ण झाडं लावून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घातलेलं आहे, कारण आभाळ तर खूप जास्त आलेलं आहे, रात्री पाऊस पडणारच आहे. तर मी थोडं थोडंच पाणी ह्या झाडांना घातलेलं आहे. तर गेल्या वर्षीसुद्धा मी असेच झाडं लावले होते. तर एकच माझं मिरचीचं झाड जगलं होतं आणि त्याला खूप साऱ्या मिरच्या येत होत्या. तर यावर्षी प्रयत्न करेल की सर्व झाडं माझ्याच्यानं जगतील. तर मी याची नक्की काळजी घेईल आणि तुम्हालासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. त्याच्यानंतर इथे मी रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी बनवली होती. तर झाडं लावण्याच्या अगोदर मी लक्ष्मीला घेऊन हॉस्पिटलला गेले होते, कारण लक्ष्मीची थोडीशी तब्येत बिघडलेली आहे. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर झाडं वगैरे लावले आणि नंतर वेळ झाला होता संध्याकाळच्या जेवणाचा. तर आजच्या जेवणामध्ये खिचडी, पापड आणि जे सासूबाईने दिलेलं लोणचं आहे तर ते लोणचंच आहे. त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले होते आमचे आणि नंतर मी हे कांदे निसायला काढलेले होते. तर हे कांदे माझ्या मावशीने दिले होते. तर पूर्ण हे कांदे मला निसून ठेवायचे होते, कारण सरांच्या मावशीने सुद्धा दिलेले आहेत कांदे, तर दोन्ही मिक्स करायचे आहेत आणि ते कांदे निसलेले आहेत, त्याच्यामुळे हे सुद्धा मला निसून ठेवायचे होते. तर माझे कांदे निसणं चालूच होतं की लगेच माझ्या पिल्लीलासुद्धा माझ्याकडे यायचं असतं, कारण तिला मम्मा मम्माची पूर्ण मदत करायची असते. भलेही स्वतःची तब्येत बिघडलेली असली तरीसुद्धा मम्मीची मदत ही आम्हाला करावीच लागते. तर तिला एक छोटासा कांदासुद्धा उचलत नव्हता, तरीसुद्धा पाहू शकता किती माझ्याकडे पाहत आहे आणि पूर्ण माझ्या हाताकडेच तिचं लक्ष आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि जसं मी काढत आहे त्याच पद्धतीने तिलासुद्धा का कांद्याचं टरफल काढायचं आहे.
तर पूर्ण कांदे निसून घेतल्यानंतर मी किचन वाटा वगैरे सर्व आवरून घेणार आहे, कारण लक्ष्मीचं जेवण राहिलेलं आहे आणि तिच्यासाठी मी खाऊ बनवलेला आहे. तर खाऊ थंड होण्यासाठी ठेवला होता, तोपर्यंत मला एवढे कांदे निसून घ्यावे. कांदे निसून झाले की अगोदर मी लक्ष्मीचा खाऊ चारणार आहे आणि नंतर बाकीचे पूर्ण कां कामं करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता माझे पूर्ण कांदे निसून झालेले आहेत आणि सर्वात अगोदर मी लक्ष्मीला खाऊ चारला, तिचे कपडे वगैरे बदलले आणि नंतर किचन आवरून घेतलेलं आहे मी, पूर्ण भांडे वगैरे सर्व घासून घेतलेले आहेत. आणि नंतर आईने यात्रेहून काय काय आणलं हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर हे पाहू शकता माझ्या आईने माझ्यासाठी यात्रेहून आणलेलं सामान. तर इथे मी पाहायला बसले होते, तर माझे दोन्ही पिल्लेसुद्धा आलेले आहेत. तर हा प्रसाद आहे आणि लक्ष्मीचा फेवरेट प्रसाद लक्ष्मीला सापडलेला आहे. ती त्याला गुतल तोपर्यंत आपण हे पाहूयात. तर इथे पाहू शकता एक नंदादीप आहे आणि त्याच्यानंतर स्वामीसाठी इथे मी पाणी भरून ठेवण्यासाठी एक बुडगं मागवलं होतं. आईला मी फोन करून सांगितलं होतं, तर ते सुद्धा आई घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर बांगड्या आणि आरुसाठी इथे हा भोवरा आणलेला आहे आणि एक बॉल सुद्धा आणला होता, ते लगेच आरुषनं हरपून टाकला.
भोवरा.
सापडेल, सापडल्यावर मी दाखवेलच. आणि त्याच्यानंतर हा दिव्यासाठी एक काच आणला होता, कारण माझा दिवा हवेने खूप वेळेस विजतो, त्याच्यामुळे मला एका मैत्रिणीने कमेंट केली होती की त्याच्यासाठी तुम्ही काच घ्या म्हणून. आणि त्याच्यानंतर माझ्यासाठी ह्या बांगड्या आणलेल्या आहेत. तर पाहू शकता किती सुंदर आहेत. आणि लक्ष्मीला सगळंच पाहायचं आहे. आणि लक्ष्मीचा दादा हे लक्ष्मीसाठी क्यूट डॉल आणली होती, ते दाखवत आहे. मी विसरलेच होते. तर पाहू शकता किती क्यूट आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता लक्ष्मीला मम्मीच्या बांगड्या घालायच्या आहेत. सर्व सामान लक्ष्मीला पाहायचं आहे. तर इथे पाहू शकता किती सुंदर ह्या बांगड्या आहेत, मला तर खूपच आवडल्या. आणि लक्ष्मीची गडबड पाहू शकता, तिला सर्व गोष्टी पाहायच्या असतात. आणि त्याच्यानंतर हे जे बुडगं आहे पाणी ठेवण्यासाठी मागवलेलं, तर हे पण पाहू शकता किती सुंदर आहे, छोटंसं. आणि त्याच्यानंतर ही नंदादीप, लक्ष्मीला वजन चेक करायचं आहे नंदादीपचं.
तर पाहू शकता मॅडमनं वजन चेक केलेलं आहे आणि आता ते कापडामध्ये भरून ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता आमची बांगड्या घालण्याची नवीन ट्रिक. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.